निलेश घायवळ प्रकरणामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर हे सातत्याने चंद्रकांत पाटील यांना टीका करताना पाहायला मिळत आहेत आणि त्यावरतीच भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा रवींद्र धंगेकर यांना प्रत्युत्तर देण्यात आलंय. भाऊ, तुम्ही निलेश घायवळ प्रकरणामध्ये आवाज उठवताय, भाजपने सुद्धा जशास तसं उत्तर देण्याची भाषा केली आहे. भाजपचे जे शहर अध्यक्ष आहेत धीरज घाटे यांनी ठोकून काढू असं म्हटलं.
बघा, ह्याच्यामध्ये मुद्दा हा आहे की निलेश घायवळ हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. जो पासपोर्टमध्ये छेडछाड करून त्यांनी सगळं हे प्रकरण आपल्याला माहिती झालं. ज्या आरोपीवर मोका लागला होता त्या आरोपीची आरोपाची आरोपीची पूर्वी झाडझडती घेतल्याची घरावर त्यांनी चौकशी केली असती, तिथं ताबा घेतला असता तर ही हा माजलेला पळ पळून गेला नसता. हा पा महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्याच्यावर बोललं पाहिजे. आणि चंद्रकांत दादांवर मी हे प्रश्न विचारतो की चंद्रकांत दादा प्रमुख आहेत, नेते आहेत आणि ते मंत्रिमंडळातले एक पदाधिकारी आहेत. आम्ही त्यांना प्रश्न विचारणार नाही तर कोणाला विचारणार? ते काय के आम्ही काय चौकातल्या केळवाल्याच्या गाडीवर जाऊन विचारणार, बाबा पुण्यात गुन्हेगारी चालते तू काय करतो? तर ते जबाबदारी म्हणून त्यांना आम्ही विचारतोय. ह्याचं महत्त्वाचा मुद्दा की पुण्यामध्ये चाललेली गुन्हेगारी ही थांबली पाहिजे. ही कुठल्या पक्षाचा कोण गुन्हेगार आहे, कुठल्या पक्षाचा तो गुन्हेगार आहे, हे आम्हाला पुणेकरांना काय घेणं देणं आहे आणि तो कुठल्या पक्षाचं ह्याचं बी आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला घेणं देणं आमच्या पुणेकरांचं आहे. आम्हाला आमची बांधिलकी पुणेकरांची. जर तुम्हाला रोजरोजपणे ते प्रचाराला लागतात, तुमच्या आजूबाजूला सौरभ पाटील सारखे लोक मॅनेजमेंट करतात, दादांचे सगळे व्यवहार ते करतात. पोलिसांच्या कॅनवामध्ये हा माणूस बसतो, सौरभ पाटील मोक्याचा आरोपी समीर पाटील तो, आणि त्याचे उद्योग पाहिले तर शंभर कोटी दोनशे कोटी तो प्रेसवर बोलतो. आणि तुम्हाला सांगतो मोक्याचा आरोपी म्हणतो रवी धंगेकर मोका लावा. अरे कुठली भाषा, कुठल्या राज्यात राहतो आम्ही? येडबीड लागलं का या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की अशा पद्धतीने ते वल्गना करतात आणि तुम्ही मारायची भाषा करता? अरे वा, मोगलाई लागली आणि आम्ही मार खायला बसलोच आहे ना, या मारायला या, तुमची काय हिंमत असेल तिची. वाटतं का शिक्षकाचा मुलगा वाटतो का तो? कुठल्या बाजूने वाटतो? आमच्या बहुजनांच्या पोराच्या जीवावर दादागिरी करणारा. आणि आता मला ह्याच्या पुढे मी बोलणार नाही त्याच्यावर काय, पण त्याची उंची त्यांनी ठरवून घ्या इथली पाहिजे की आपण काय बोललो पाहिजे आणि काय नाही. मूर्खासारखं काय बी ठोकून काढणं ही भाषा अशी तुम्ही आमच्याशी बोलणार आहे का? आम्ही काय चिखला मातीचे आहेत का? आम्हाला काहीच नाही का? हाडं मांस नाहीच का काय? तर ते डोक्यातलं त्यांनी काढून टाकावं. सौरभ पाटील काय करणार आहे? आणि पुण्याच्या गुन्हेगारी समीर पाटील, समीर पाटीलवर त्यांनी बोललं पाहिजे आणि समीर पाटीलच्या गुन्हेगारीवर बोललं पाहिजे. घायवळच्या ह्याच्यावर मी त्यांचं स्वागत करेल. माझा एकट्याचा प्रश्न आहे का? सगळ्यांचा प्रश्न आहे. आणि ही जर पिलावळ वाढवली तर पुणे शहरात कधीतरी तुमच्या घराबी हा नाग ढासायला येईल येईल. कारण गुन्हेगाराला पक्ष नसतो, गुन्हेगाराला जात नसते. आज आमच्याकडे तर उद्या तुमच्याकडे, परवा त्यांच्याकडे, तुम्हालाही त्याचा त्रास होईल. ते पूर्वीच्या राजकारणामध्ये गुन्हेगारांना कधी थारा देत नव्हते.
आज जे गुन्हेगारी ही राजकारणात आणून स्वतःची मताची पेटी वाढवण्यासाठी चाललेले उद्योग आता थांबवले पाहिजे सगळ्यांनी, माझ्यासहित सगळ्यांनी थांबवले पाहिजे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतो की हा रवी धंगेकरचा किंवा कुठल्या एका पक्षाचा प्रश्न नाही, हा प्रश्न जनतेचा प्रश्न आहे. जनतेच्या प्रश्नासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि तुम्ही काय भाषा करता, कुठं मा ठोकून काढेन आणि हे काढून काय घरचं राज्य आहे?
ते म्हणतात की रवींद्र धंगेकर जे आहेत ते सातत्याने ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे हे पुण्याला माहिती आहे आणि त्यांच्या भोवताली सगळे कंत्राटदार असतात.
अहो हे मी काय म्हणतो, ह्याच्या पुढचे बी त्यांनी हे नेहमीच बोलतात, ह्याच्या पुढचे काही शब्द असतील तर त्यांनी बोलावेत. ह्याच्यामुळे आता माझा अपमान होतो. जर अजून काहीतरी ॲडिशनल त्यांचे काय असले तर त्यांनी बोला, ह्याच्यापेक्षा अजून काही कटू कडू शब्द असतील तर त्यांनी बोला. हे सज्जन आहे, शिक्षकाचा मुलगा फोर व्हीलरमध्ये फिरतो, बंगल्यांमध्ये राहतो, शिक्षकांचा पगार किती, शिक्षकांची पेन्शन किती, आपला पगार किती होता आपल्या वडिलांना, आणि आपलं शिक्षण काय झालं, आणि आपण आपण फोर व्हीलरमध्ये कसे फिरतो, हे त्यांनी स्वतःवर आत्मनिरीक्षण केलं पाहिजे. आमच्यावर बोलण्यापेक्षा तुमच्याकडे चार बोटं आहेत आणि आम्ही आहे तिथंच आहे, आणि तुम्ही ही भाषा करू नका, आम्ही ठेकेदारी ते सगळ्यांना माहिती आहे. पण माझं विनंती त्यांना की ह्याच्यापेक्षा जास्त काय तुम्हाला बोलता आलं तर बोला. आणि ठोकाची भाषा ही संस्कृती नाही, ही भाजपची संस्कृती नाही, ही तुमची संस्कृती नाही. आणि तुम्ही मारायला सगळे गप बसले, मारच खायला बसलेत, कारण आता गुन्हेगार तिकडं बसलेत, आता पक्षात बी गुन्हेगार चालू झाले. म्हणजे यांची टेंडन्सी आहे की आपण गुन्हेगारी केल्यामुळं समोर आपण मतपेटीवर मोठा अधिकार मिळवतो, ही त्यांच्या डोक्यातली कल्पना काढली पाहिजे. त्यांना माहिती आहे एकदा लोकं उठली ना तर तुम्हाला पळती भुई थोडी होईल. जनता एकदा उठली ना तर सगळ्यांना सरसकट मोजून मोजून घरातून काढून लोकं रस्ते आणून तुमचा हिशोब करते.
भाऊ, काल एक पत्रकार परिषद झाली मुरलीधर मोहोळ यांची, जे की पुण्याचे खासदार आहेत आणि ते कोथरूड भागांमध्ये अनेक वर्षांपासून राहतात. ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला निलेश घायवळ संदर्भात त्यावेळेस ते सरळ उठून गेले.
आता त्याच्यामध्ये त्यांना बोलायचंच नव्हतं, त्याच्यातून असं लक्षात येतं की हे चाललं हे चुकीचं चाललं असं त्यांना वाटत असेल, म्हणून न बोललेलं बरं. तेरी चूप मेरी चूप.
तुम्हाला वाटत नाही एक पुण्याचा जो प्रमुख आहे, खासदार आहे, त्यांनी यावरती बोललं पाहिजे, पोलिसांना काही निर्देश दिले पाहिजे?
कोणावर बोललं पाहिजे? जे भाजपच्या आजूबाजूला गुन्हेगार आहेत त्यांच्यावर बोललं पाहिजे. बोलू शकत नाही, तेवढं धाडस नाही ना, धाडस पाहिजे गुन्हेगारांना बोलणार, कारण त्यांचे उपकार ह्यांच्या डोक्यावर बरेच आहेत ना. तर मग ज्यांनी उपकार केले त्यांच्यावर बोलायचं धाडस लागतं ना. तर हा विषय त्यांना माहिती आहे, सगळ्या सगळ्या पुणेकरांना माहिती आहे, लपून काय राहिलं नाही. आणि ज्या टोळ्या आजूबाजूला तुमच्या पक्षाच्या आहेत ते जरा बाजूला करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हो, आता बघतोय की कुठेतरी तुमच्यावरती काउंटर अटॅक करायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या मुलाचा आणि गजा मारण्याचा फोटो जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे विरोधकांकडून, याकडे कसं बघ?
बघा, माझा मुलगा आत्ता एकवीस वर्षाचा आहे, आणि याच्यामागे एकवीस वर्षामध्ये माझ्या मुलाने काय काय केलं शाळे जीवनामध्ये, हे जर तुम्ही फोटो टाकत असताल किंवा कुठं उभा राहिला असेल, कुठं चालत असेल, हे जर तुम्ही मग मला माझ्या मुलावर बघण्यापेक्षा निलेश घायवळ जर तुम्ही बोलले तर मला बरं वाटतं. माझ्या मुलाचं तर मी माझा मुलगा तुमच्याशी बोलेन, त्याच्यावर काय बोलायचं ते मी त्याला विचारलं आणि त्यांनी मला काय माहिती दिली तर त्याच्यावर म्हटलं तर लग्न कार्यात गेले तरी अनेक लोक माझा फोटो काढतात रवी धंगेकरचा मुलगा म्हणून. तर मला मी थोडी आयडेंटिटी कार्ड विचारतो का तू कुठल्या जातीचा आहे, तुझं आडनाव काय आहे, तू कुठं राहतोय, मी कशाला विचार, माझा फोटो काढता काढला. आणि त्याच्यामध्ये माझा मुलगा एकवीस वर्षाच्या लहानपणापासून काय आता तो हिशोब त्यांना द्यायची वेळ आली. तो ज्यावेळेला फोटो मी विचारला तो म्हणला मी शाळेमध्ये असताना कॉलेजमध्ये असताना काढलेला फोटो आहे तो. आता माझ्या मुलगा तर खेळणे खेळताना ते खेळणीचे बी बंदुकीचे फोटो यायला लागलेत. खेळणे खेळताना म्हणजे तो लहानपणी खेळणे खेळत होता त्याचे फोटो काढलेत. आता माझा पोरगा काय चमचा लिंबू खेळणार आहे का? माझा पोरगा तलवार, ढाल, बंदुकी, फुग्याची बंदूक ही खेळणार ना. माझा पोरगा काय चमचा लिंबू खेळणार का? मग चमचा लिंबूचा आता फोटो कुठून आणून देणार? माझा पोरगा रिव्हॉल्वर आपलं बंदुकी खेळणार, खेळातली वस्तू त्या खेळणारच ना. आणि त्याचा फोटो तुम्ही दाखवत असाल तर तुम्ही कुठल्या खालच्या लेवलला गेला? तुम्ही माझ्या कुटुंबावर अटॅक करून का उपयोग? तुम्ही निलेश घायवळच्या कुटुंब प्रकरणावर अटॅक केला पाहिजे ना.
तुम्हाला काय वाटतं, हे प्रकरण कुठेतरी दाबण्याचा किंवा तुम्हाला कुठेतरी खाली खेचण्याचा हा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे?
मला कोण खाली खेचत नाही आणि मी काय गप बसणार नाही. मी पुणेकरांची बांधिलकी, मला बाकी कोणाची बांधिलकी नाही. त्यामुळे तुम्ही माझे बघितले असेल, पोशोकार असेल, ललित पाटील असेल, ससूनचा मी शेवटच्या टोकापर्यंत लढाई लढणार आहे. त्याला माझी राजकीय किंमत किती मोजावी लागली तर ती मोजलेली आहे मी. आणि मी सत्तेच्या विरोधात मी लढणारा कार्यकर्ता पूर्वीपासून आहे आणि त्याची किंमत माझ्या कुटुंबाने मोजलेली आणि ती मी मोजायला तयार आहे. आज माझ्या लहान मुलावर जर अटॅक करत असेल तुम्ही तर तुम्हाला त्याचा हिशोबही जनतेला द्यावा लागेल आणि नाही दिला तर आम्ही सक्षम आहे, आम्ही सगळे वार झेलायला तयार आहे. आणि माझ्या मुलाचं तर तो तुमच्याशी बोलेल, मी त्याला सांगणार तुमच्याशी बोला म्हणून.
भाऊ, वसंत मोरे जे आहेत ते आता ठाकरे गटामध्ये आहेत, त्यांनी सुद्धा म्हटलं की रवींद्र धंगेकरांचं कौतुक केलं पाहिजे, ते गुन्हेगारीवरती बोलतायत आणि या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे, असं वसंत मोरे म्हणतात.
हे अख्ख्या पुणेकरांचं म्हणणं आहे, MAHARASHTRAतल्या जनतेचं म्हणणं आहे, माझ्या एकट्याचंच राहिलं नाही आता. हे तुमचं माझं सगळ्यांचं म्हणणं की पुण्यातली गुन्हेगारी संपली पाहिजे. हे काय सगळं नवीन नाही, हे संपायला पाहिजे, आपल्या घरापण आलं आहे. ही जर तुम्ही लोक सर्वसामान्य माणसाचे जर नरडे चिरत असताल आणि तुम्हाला कोण सपोर्ट करतं तर त्यांच्याशी आपलं बोट जाणारच ना. तो समीर पाटील, समीर पाटील काय समीर पाटील, अहो काय संबंध आहे त्याचा? पुण्यात सांगलीहून येतो, येतो शंभर कोटीचा मालक होतो आणि तो पोलीस चौकी चालवतो, पोलीस स्टेशन चालवतो, को खोटे गुन्हे दाखल करायला लावतो. हे काय चालू? कुठल्या पोलीस अधिकाऱ्याची बदली तो करतो. अरे पोलीस अधिकाऱ्यांना धमकवायचं काम करतो, पोलीस अधिकारी घाबरतात, अनेक पोलीस अधिकारी मला भेटतात, भाऊ चाललं हे एकदम अजून चाललं, अजून ॲडिशनल दोन गोष्टी आम्ही सांगणार आहे. भारतीय जनता पार्टीचे काही लोक येतात, धंगेकर हे चाललं एकदम ओके चाललं, आम्हाला बोलता येत नाही, तुम्ही बोलताय. मी म्हणतो मी जनतेसाठी बोलतो, माझं चंद्रकांत दादाचं काय बांधायला बांध नाही, माझी वैयक्तिक लढाई, माझ्या कुटुंबात त्यांनी जे घात केले त्याच्यावर मी बोलणार आहे, ती वेगवेगळी मी बोलेल. पण आता हा राजकारणाचा विषय ना, आज मी सकाळी बाईट देताना सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षाच्या लोकांनी पुणे वाचवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे.
भाऊ, आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्या ट्विटच्या माध्यमातून ते म्हणतात की तुम्ही जे आहे टोळींवरती बोलताय, निलेश घायवळवरती बोलताय, जरी टोळी प्रमुख जरी आतमध्ये असतील तरी टोळीचे जे सदस्य असतात, जे नंबरकारी असतात ते बाहेर आहेत. रवींद्र धंगेकर यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, त्याचबरोबर सुषमा अंधारेंना सुद्धा पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, अशी मागणी रोहित पवार करतात.
भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष ज्यावेळी म्हणतो ठोकून काढू, त्याअर्थी गुन्हेगारांची गुन्हेगारांचा मनोभाव धैर्य वाढवण्याचं काम करतात. म्हणजे हे सगळे मिळून घात करू शकतात असं त्यांना वाटलं असेल. कारण जर एखाद्या पक्षाचा अध्यक्ष म्हणत असेल तर ठोकून काढेल, तर त्याला गुन्हेगाराला वाटणार ना आता अध्यक्ष म्हणतोय तर आपण ठोकायला काय हरकत आहे. पण जर ठोकायचं असेल तर एवढं सोपं नसतं. पण तरी राव रोहितदादांनी काळजी वाटली असेल, त्या काळजीपोटी बोलले असेल की एखाद्या कार्यकर्त्याला जर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष ठोकून काढा म्हणलं तर गुन्हेगार सहज अंगावर हात टाकन, तर ते ओळखलं असेल. कारण ते शेवटी सामाजिक कार्यकर्ते, आमदार आहेत, पार्श्वभूमी त्यांना ह्या लोकांची माहिती असेल, हे कोणाचाही घात करू शकतात. त्यामुळे जर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष असं बोलत असेल तर ते बोलत असतील, ते त्यांचा ते त्यांचा विचार मांडू शकतात, कारण कार्यकर्त्याच्या बाजूने सगळेच उभे राहतात शेवटी.
जर काही बरं वाईट झालं तर यासाठी देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील असं रोहित पवार म्हणतात.
आम्ही बघा, रोहितदादा काय बोलले, तो त्यांचं त्यांनी एक शंका व्यक्त केली, ती वस्तू ती खरी. पण जर आ त्यांनी जे ऐकलं असेल की अध्यक्षच म्हणतो भारतीय जनता पार्टीचा ठोकून काढेल, म्हणजे मग गुन्हेगार तर सहज अंगावर येईल ना, गुन्हेगार सहज अंगावर येईल. मग ह्याचं पोलीस का तपास करत नाही, अशा पद्धतीचं वागणं, ह्यांनी का गुन्हा दाखल नाही केला, का तपास नाही केले नाही? ठोकून काढून तुम्ही आजूबाजूला तुमच्याबरोबर चार पोलीस आहे, तुम्ही मधनं चालता आणि तुम्ही ठोकून काढायच्या गोष्टी करता, ही कितपत योग्य आहे? आणि जर ठोकून काढायचं तर काढावं त्यांनी. आता आम्ही सकाळीच सांगितलं की आम्हाला तुम्हाला जिथं ठोकायचं तिथं ठोका. शेवटी आम्ही जेव्हा आम्ही राजकारणात त्या दिवशीच आमच्या डोक्याला आम्ही कफन बांधलेलं आहे. कधीतरी आम्हाला लोकं मारणार आहे, कारण विरोधकांना सुट्टी नाही आपल्याकडं, आणि त्यामुळे त्यांना जे करायचं ते त्यांनी करू शकता. पण रोहितदादाचं मी मनापासून अभिनंदन, कारण की एक शा त्यांनी एक भीती व्यक्त केली की असं होऊ शकतं, आणि त्यांनी आमच्या सगळ्यांची काळजी घेतली, त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज अजित पवार सुद्धा बोलताना म्हणालेत की कोणताही राजकीय हस्तक्षेप आम्ही यामध्ये सहन करणार नाही, निरपेक्ष पद्धतीने चौकशी केली जाईल या प्रकरणी.
मला नाही वाटतं दादांचं सगळं ऐकतील ते म्हणून, दादांचं सगळं ऐकतील पोलीस मला वाटत नाही सगळं.
अजितदादांचं
हां, सगळं ऐकतील वाटत नाही असं,
पालकमंत्री आहेत.
सगळं दादांचं ऐकतील असं मला वाटत नाही.
अर्थात हे होते माजी आमदार रवींद्र धंगेकर. ते निलेश घायवळ प्रकरणामध्ये सातत्याने चंद्रकांत पाटील यांच्यावरती टीका करताना पाहायला मिळत आहेत. आज ज्या पद्धतीनं अजित पवार बोललेले होते की या प्रकरणामध्ये मी कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही, तर रवींद्र धंगेकर यावर धंगेकर यावरती म्हणतायत की पोलीस अजित पवार यांचं ऐकतील असं वाटत नाही. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.